नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चेचा विषय म्हणजे नीलमताई गोरे यांनी काल उद्धव ठाकरे यांना बा एका पदासाठी दोन मर्सिडीज कार दिल्या जात होत्या असा आरोप केलेला आहे आणि हा आरोप साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमात केला आहे. तर त्याच विषयाची चर्चा आज घेऊन आलोय. चला, चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की काल साहित्य संमेलनाच्या दिवशी साहित्य संमेलनाच्या स्टेजवरती नीलमताई गोरे या प्रमुख पाहुण्या म्हणून होत्या. तर त्यांनी या ठिकाणी बोलत असताना असं सांगितलं की उद्धव ठाकरे यांना म्हणजे मातोश्रीला जर आपल्याला शिवसेनेचं एखादं पद हवे असेल किंवा तिकीट हवं असेल तर एका पदासाठी दोन मर्सिडीज कार द्याव्या लागत होत्या. आता या मर्सिडीज कारची किंमत किती आहे की साधारण एक कोटीच्या वरती या मर्सिडीज कारची किंमत आहे. म्हणजे दोन मर्सिडीज कार द्याव्या लागायच्या, म्हणजे दोन कोटीच्या ते अडीच कोटीच्या गाड्या झाल्या, अडीच तीन कोटीच्या. मग एकंदरीत चित्र असं आहे की नीलमताई गोरे यांना आजवर म्हणजे नीलमताई गोरे या सुरुवातीच्या काळामध्ये भारिप बहुजन महासंघामध्ये काम करत होत्या, म्हणजे त्या प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षामध्ये काम करत होत्या. त्यावेळेस त्या बसनं पुण्यामध्ये बसनं प्रवास करत होत्या. पुण्यातली जी पी एम टी बस आहे, पी एम पी एल म्हणतो, पी एम टी पुणे पिंपरी चिंचवडच्या ज्या बस आहेत या बसमधून प्रवास करत होत्या मागील वीस वर्षापूर्वी. त्यानंतर त्या रिक्षाने देखील प्रवास करत होत्या, एका छोट्याशा घरामध्ये राहत होत्या. परंतु त्यांनी अनेक पक्षांमध्ये प्रवेश केला, जसं भारिपमध्ये काम केलं, तसंच अनेक प्र-, पक्षांमध्ये, काँग्रेसमध्ये केलं असेल, अजून कुठल्या कुठल्या पक्षात काम केलं आणि त्यानंतर त्यांनी आता उद्धव ठाकरे गटामध्ये काम केलं. म्हणजे बाळासाहेब ठाकरे असताना त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि शिवसेनेमध्ये काम केलं. त्यानंतर मात्र त्यांना चार टर्म आमदार करण्यात आलं, उपसभापती करण्यात आलं, अ, सभापती करण्यात आलं, त्यांना विविध खा-, पदं मिळाली, म्हणजे एकंदरीत सहा सात त्यांना पदं मिळालेली आहेत. तर मात्र सर्वात मोठा प्रश्न असा आहे की एका पदासाठी जर दोन मर्सिडीज कार द्याव्या लागत होत्या तर नीलमताईंनी आतापर्यंत जवळपास सात ते आठ पदं भूषवलेली आहेत. सहा पदं तर ही त्यांना विधानसभेची म्हणजे विधान परिषदेची उमेदवारी वगैरे देऊन हेच झालं, परंतु ह्याच्याही पेक्षा जास्त त्यांना पदं मिळालेली आहेत. जरी आपण धरली तरी सहा पदं जरी धरली तरी नीलमताई गोरे यांना मात्र सहा पदांसाठी बारा मर्सिडीज कार द्याव्या लागल्या. म्हणजे बारा मर्सिडीज कारची किंमत एकूण अठरा वीस कोटींवरती जाती. तर एवढा पैसा नीलमताईंकडे आला कुठनं? एक सर्वसामान्य बसने फिरणाऱ्या किंवा ॲटो रिक्षाने फिरणाऱ्या यांच्याकडे अठरा ते वीस कोटींच्या मर्सिडीज कार घेण्यासाठी एवढा पैसा आला कुठनं? म्हणजे एकंदरीत ज्या वेळेस शिवसेनेमध्ये होत्या त्यावेळेस ही टीका केली नाही किंवा असं शहाणपण कधी सुचलं नाही, परंतु जेव्हा आपण विरोधात असतो तेव्हा तेव्हा मात्र समोरच्याचं नाम हरण करून टाकायचं, त्याला चारी मुंड्या चीट करायचा, टीका करून करून बेजार करायचं, त्याचं काही खोटं नाटं सांगून उठवून त्याला बेहाल करून सोडायचं, अशी पद्धत सध्या शिवसेना जी एकनाथ शिंदे गटातले जे काही लोक आहेत त्यांच्या माध्यमातून केली जात आहे. आणि याला हा जो आरोप करण्यात आला नीलमताई गोरे यांच्याकडून, आता म्हणजे सर्वसामान्य माणूस देखील विचारेल की ताई वीस वर्षापूर्वी तुम्ही एस टी न फिरत होता, आता एवढ्या गाड्या देण्याइतपत तुमच्याकडे पैसा आला कुठनं, का तुम्हाला अशी पदं फुकटच दिलेली आहेत? त्यातच शरद पवार यांनी देखील त्यांच्या या टीकेचा खरपूस असा समाचार घेतला. त्यांनी देखील असं सांगितलं की हे वक्त करणं वक्तव्य करणं म्हणजे मूर्खपणाचा कळस आहे आणि साहित्य संमेलनाच्या स्टेजवरून राजकीय भाषण करणं हे योग्य आहे का, असं शरद पवारांनी देखील सुनावलं. त्याचबरोबर संजय राऊतांनी देखील एकदम खालच्या पातळीतली टीका ही <clears throat> नीलमताई गोरे यांच्यावरती केली. तसंच सुषमा अंधारे यांनी देखील नीलमताई गोरे यांच्यावरती खरपूस प्र प्रकारे टीका करण्या केली. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्यांना सुनावलेलं आहे की आपण साहित्य संमेलनाच्या स्टेजवरून राजकीय भाष्य करणं हे कितपत योग्य आहे. त्यांनी देखील असं सांगितलं की <clears throat> नीलमताईंनी भान राखायला हवं. त्याचबरोबर एकनाथ शिंदे गटात देखील या अशा आरोपांमुळे अस्वस्थता पसरलेली आहे. एका पदासाठी दोन गाड्या म्हणजे जे आता एकनाथ शिंदे असतील, संजय शिरसाट असतील, जेवढे काही शिवसेनेचे लोक आहेत त्या प्रत्येकाला विधानसभेला तिकीट देण्यासाठी किंवा काही पद देण्यासाठी जर दोन मर्सिडीज द्याव्या लागत होत्या तर हजारो लाखो कार्यकर्ते आजपर्यंत शिवसेनेतून घडलेले आहेत. या प्रत्येकानं जर दोन दोन गाड्या दिल्या तर उद्धव ठाकरे यांच्याकडे जवळपास चार पाच सहा लाख मर्सिडीज कार ह्या आतापर्यंत आल्या असतील. मग ह्या गाड्या ठेवल्या कुठं त्यांनी, हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे उचलली जीभ लावली टाळ्याला अशा प्रकारे सध्या एकनाथ शिंदे गटाचं वातावरण झालेलं आहे. काही उठसूट काही बडबड बडबड करायची अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. परंतु अशा या वक्तव्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची मात्र शिवसेनेचं डॅमेज झालेलं आहे असं एकंदरीत म्हणता येईल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समे, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.